Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवारास भेट, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांना श्रद्धांजली. संविधान विटंबना करणाऱ्यांवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी, पोलीस अधीक्षक परभणी यांना दिले निवेदन. परभणी येथे छत्रपती संभाजी नगर येथून समाजसेविका शकिला पठाण मॅडम यांनी आज परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व संविधान विटंबना ठिकाणी पाहणी करून विटंबना करणाऱ्यांवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा यासाठी पोलीस अधीक्षक परभणी यांना निवेदन दिले. सोबत आरोपीवर आणि संविधान संरक्षकावरील गुन्हे माफ करावे अशी मागणी केली. त्यानंतर बुद्धवासी विजय वाकोडे बाबा यांच्या घरी भेट देऊन त्यांना श्रद्धांजली दिली व वाकोडे यांच्या परिवाराचे सांत्वन केले. तसेच संविधानप्रेमी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई व भाऊ यांची सांत्वन भेट घेतली. यावेळी त्या म्हणाल्या की शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान रक्षक म्हणून तो आज सुद्धा पण आपल्यात जिवंत आहे असे शकिला पठाण यांनी सांगितले. या प्रसंगी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
मत काय?
अ, सर्वात पर अ, सर्वात प्रथम तर अ, मी त्यांना दोघांना बी भावपूर्ण श्रद्धांजली देते आणि दोघं बी जे आमचे भाऊ अ, सोमनाथ सूर्यवंशी जे शहीद झाले त्यांना माझा सलाम. कारण धन्य ती माता आहे, धन्य ते पिता, धन्य ती बहीण, धन्य तो भाऊ. कारण ह्यांनी असा एक अ, सुपुत्र जन्म दिला सुपुत्राला की ते देशासाठी तो त्याचा तो शहीद झालेला आहे. आणि मला वाटतंय असेच आप जर अ, सुपुत्र जन्माला आले तर लवकरच अ, अन्याय म्हणजे इथून जे अन्याय होत आहे तो संपूर्णात म्हणजे संपून जाण्याच्या हे मार्गावर राहील. कारण तुम्ही बघितलं असेल देशामध्ये आज कितीतरी अत्याचार होत आहेत, त्याच्यामध्ये जे आपलं सर्वात मोठं मानलं जातं ते आहे संविधान. आणि जर तुम्ही संविधान बरोबरच छेडछाडी करतात तर सगळ्यात गो- अगोदर त्याचा मी निषेध करते. कारण जो संविधानला हात लावतो ना तो सगळ्यात मोठा पापी आहे आणि त्याच्यापेक्षा देशद्रोही कुणी सुद्धा नाहीये. त्याला देशद्रोही जो असतो कानून कायद्यानुसार त्याला ती सजा झाली पाहिजे आणि जे आमच्या भावाचे गुन्हेगार आहेत त्या आरोपीला पण सजा झाली पाहिजे. आणि आमचे वाकोडे साहेब त्यांना हा त्रास सहन झाला नाही आणि त्यांना हृदयविकाराचा अ, झटका आला आणि त्यामध्ये त्यांचे मृत्यू झाला. तर त्याच्याबद्दल बी मला खूप अ, म्हणजे वेदना होत्या, दुर्दैव आहे. कारण आज तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये कितीतरी घटना घडलेल्या आहेत, हजारो अशा घटना घडलेल्या आहेत की मग हे शासन करतंय काय? बोट पुन्हा उचललं जाणार आहे. सगळ्यात अगोदर तर न्यायव्यवस्थेवर बोट उचललं जाणार आहे आणि न्यायव्यवस्था आपली ही चुकीची आहे, याला बदलण्याची गरज आहे. जो जोपर्यंत तुम्ही न्यायव्यवस्था कडक करत नाही तोपर्यंत अशी गुन्हेगारी वाढत राहणार आहे महाराष्ट्रामध्ये.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.